बायोडायनॅमिक कंपोस्टिंग थर पद्धतीनं. अनेक शेतात सूर्यफुलांचे काड, गव्हांडा, कुटार, तुराट्याच्या ऊसाचे पाचट हे जाळल्या जातात. पिकांच्या या भागात साठलेले अन्न घटक असतात, ते देखील जळून राख होतात. असं म्हणतात, शेतातील काडी कचरा जाळणं म्हणजे आपल्या नशिबास आग लावण्यासारखं आहे. बायोडायनॅमिक कंपोस्ट पद्धतीमध्ये या वाया जाणाऱ्या सर्व पदार्थांचे कंपोस्ट करण्यात येते. 70% काडी कचरा अधिक हिरवा झाडपाला सोबत 30% शेण आणि 1 किलो CPP वापरून फक्त 60 दिवसात कंपोस्ट बनते. सध्या कंपोस्ट करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्यांच्या तुलनेत या पद्धतीत कमी खर्च आणि कमी वेळेत दर्जेदार कंपोस्ट तयार करता येते. यासाठी लागणारं साहित्य असं आहे: 30% ताजे शेण, 70% पिकाचे अवशेष आणि हिरवा पाला, 1 किलो CPP तसंच 1500 लिटर पाणी. यासाठी पूर्वतयारी अशी करावी लागते. गव्हांडा, कुटार आणि पऱ्हाटी तुराट्याचे बारीक केलेले भाग चांगले भिजवून ठेवा. शेणकाला तयार ठेवावा. 1 किलो CPP 13 litre पाण्यात बायोडायनॅमिक पद्धतीनं तासभर घोळून 100 लिटर पाण्यात मिसळावं आणि पुरेसा हिरवा पाला आणून ठेवावा. हे तयार करण्याची पद्धत: शेतात पूर्व पश्चिम दिशेनं 15 फूट लांब आणि 5 फूट रुंद जागा साफ करून पाणी शिंपडून ओली करावी. खड्डा खोदण्याची गरज नाही. त्यावर अगोदर भिजवून ठेवलेल्या अवशेषांचा 1 फुटाचा थर रचावा. त्यावर CPPचे तयार केलेले द्रावण शिंपडावे. शेणकाला चांगल्या प्रकारे पसरावा. त्यावर CPP द्रावण शिंपडावे. नंतर हिरव्या पाल्याचा 1 फूट थर रचावा. त्यावर 2 घमेले शेतातील माती पसरावी. अशा प्रकारे थरावर थर असे 5 फूट उंचीपर्यंत रचावे.
त्यानंतर संपूर्ण ढीग शेणमातीनं पूर्ण लिपून घ्यावा. 30 दिवसानंतर ढिगास उकरी करून सरमिसळ करावं. पुरेसे ओले करून ढीग पुन्हा लिपून घ्यावा. म्हणजे पुढील 30 दिवसात दर्जेदार कंपोस्ट तयार होईल. याचे फायदे असे आहेत: 60 दिवसात कंपोस्ट तयार मिळते. पिकांच्या अवशेषांचा पुनर्वापर सहज शक्य होतो. खड्डा खोदण्याचा खर्च नाही. दररोजची देखभाल आवश्यक नाही आणि हे कंपोस्ट सर्व हंगामासाठी उपलब्ध होऊ शकतं. एका टन कंपोस्टमधून नत्र 15 ते 20 किलो, स्फुरद 15 किलो, पालाश 10 किलो, सोबतच सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आणि रायझोबियम, PSB, Trichoderma या उपयोगी बुरशी आणि मुबलक सेंद्रिय कर्ब जमिनीस उपलब्ध होतं.